नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यातील अठरा ते वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. काल देखील मित्रांनो राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, विदर्भामध्ये काल बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. आज देखील या ठिकाणी अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आज देखील दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. यवतमाळ, वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचं प्रमाण हे अधिक असणार आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी गडचिरोली, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो धुळे, जळगाव, नंदुरबार, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. आपण बघू शकता मित्रांनो स्क्रीनवरती धुळे, साक्री, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. तसेच आपण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तो मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये दुपारनंतर काही भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर जिंतूर, सिल्लोड, चिखली या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर बीड जिल्ह्यामध्ये देखील परळी, माजलगाव, बीड, केज या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो कळंब या ठिकाणी भूम, परांडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर, वैराग या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये देखील अहमदपूर, औसा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो संपूर्ण तालुक्यांमध्ये भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जुन्नर, खेड, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी कल्याण डोंबिवली, मुंबई, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज सकाळपासूनच पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी आज विदर्भामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेश या ठिकाणी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या संपूर्णच भागामध्ये आपल्याला आज भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण अशाच प्रकारचे पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.